दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे पवित्र श्रावण मासानिमित्त स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध मंदिर मठात दर सोमवार आणि शनिवारी भक्तांना प्रसाद वाटप उपक्रमाचे शुभारंभ आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील श्री मदगोंडेश्वर महाराज मठ येथे श्रावण मासानिमित्त महाप्रसादाचे वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक सोमनाथ वैद्य यांच्या हस्ते करण्यात आला. स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने श्रावण मासानिमित्त दर सोमवार आणि शनिवारी दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध मंदिर भक्तांना महाप्रसाद वाटप उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याच्या शुभारंभ आज करण्यात आला. यावेळी बोलताना संस्थापक सोमनाथ वैद्य म्हणाले, पवित्र श्रावण मासानिमित्त मोठ्या संख्येने भक्तगण उपवास करतात. या निमित्ताने तालुक्यातील सर्व मंदिरात दर सोमवारी व शनिवारी महाप्रसाद वाटप करण्यात येते. भक्तांना हा प्रसाद वाटप करण्यात येत आहे असे सांगताना दक्षिण सोलापूर तालुक्याचे विकासासाठी मी कटिबद्ध आहे. स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रमाच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न आहे, असे स्वयंशिक्षण फाउंडेशनचे संस्थापक सोमनाथ वैद्य यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी सोमनाथ सोमेश वैद्य, अमोक्षित पुजारी, विठ्ठल राठोड, बाळासाहेब नंदुरे, सिद्धराम काळे, कैलास नरोटे, मल्लिकार्जुन शेंडगे, प्रकाश महाराज, सोमनिंग कुमटाळे, गेनशीत पुजारी, गेनशीत बोराळे, बिळणशीत पुजारी, ओगाणा पुजारी, बाळू कुमठेकर यांच्यासह भक्तमंडळी आणि मंद्रुप येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.